बाबा आता आता म्हातारा वर्षभर तरी टणटणीत राहणार बघा तुम्ही. चला, नवरी मात्र लातूरून आली. आज आपल्या सप्ताह कमिटीनं आयोजित केलेला हा मोफत लग्नाचा कार्यक्रम. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र हा
बोरगावातून, बोरगावातून.
आओ करायचे का डबल? हा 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 आता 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 जरा थांबा. चला या. नवरदेव मात्र बोरगावचाच आहे आणि नवरी मात्र लातूरून आली. चला, नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा असं दोघ जण चला लवकर. एक जण चला की लवकर, चला लवकर, कारण पुन्हा आम्हाला लग्न झाल्यानंतर पुन्हा हनीमूनला जायचंय. चला लवकर चला. नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा आणि दोन बामन काका, आणखी दोघ जण या या. ये रे सुरजे, आपलं आपलं ये बघा बरं आहे. आता फक्त स्वर द्या. चला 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 लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
आधी चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या,
चला चला
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, चला लग्नाला माझ्या,
चला चला
चला चला लग्नाला
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
हळद वाटूनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ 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 वाटोळ. महाराज मी म्हणती ह्याच्यासोबत लावण्याऐवजी, ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी आमच्या आमच्या कारभाऱ्यासोबत जर लावला असता कसा इटर रुक्मिणीसारखा जोडा जमला असता. पण आता कसा का असना पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. हा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, अय काका ती बघतय माझ्याकडे जरा वरी धरा. आणि बाबा रे बाबा ह्याच ना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा
ह्याचं न माझं
ह्याच ना माझं लगीन लावा
माझं लगीन लावा,
ह्याचं माझं
माझं लगीन लावा.
वराड मंडळी आली का सगळी?
आली आली.
आली का? सगळ्यांना अक्षरा मिळाला का? जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, आवर्जून तुम्हाला एक नम्रतेची सूचना, कुणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये बरं का. आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही. ज्यांना आहेर करणार नाही त्याला जुलाब लागल्याशिवाय राहणार नाही. देवा पांडुरंगा बघून घे रे बाबा. हा, जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे. चला, आजची पंगत कुणाकडे होती? शंकर कांबळे. वा वा वा. हा ओके. जेवण हा आधीच झालंय त्याच्यामुळं पुन्हा काही टेन्शन घेऊ नका. जाताल रात्री तिकडे. असू द्या असू द्या. चला, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मामा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. या नवरदेवाचे मामा पुढे या. हे आमच्या नवरदेवाचे मामा. मामा कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. वा वा वा, thank you. असंच माझ्यावर ध्यान ठेव. हे माझे मामा, हे आमच्या
मिस्टरांचे मामा,
नवरदेवाचे मामा, आणि हे माझे मामा, आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा, आणि this is माझे मामा, this is माझ्या नवरदेवाचा मामा. <laughs> कस काय ना असं ताबा नीट नीट ताबा असं टाईट. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे आमच्या न त्याच्यात बोला की नवरदेवाचे मामा.
नवरदेवाचे मामा
हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
कुठे असतात? बर, ऑस्ट्रेलियाला.
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. हा, पण सर्वात आधी मला एक सांगावं वाटतं की दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात. दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात, म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद धन्यवाद.
हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
मामा कुठे असतात? काय करतात? काय करतात? काय करतात?
ते सध्या सुरज्या सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 चपल्या सांधायचे काम करतात.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात?
मागे चला, चला मागे. हे माझे मामा, मामा तुमचे नायलय घालवणार मी.
त्याचं कारण तुम्ही माझं मामा आहे. हे माझे मामा
कुठे असतात?
हे लंडनला असतात.
काय करतात?
का वाटत नाही का? हा, हे माझे मामा इतकं धंद्यावर बिझी असतात ना, मामांना मला कॉल करायला सुद्धा टाइम नसतो.
काय करतात?
हे सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात? कोणता आहे?
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस ऐकतात.
काय करतात? काय करतात? काय करतात? काय करतात नेमकं? हा.
मावशी तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर केस. वराड मंडळी आली का? सगळ्यांना अक्षदा मिळाला का? आणि लग्नाला सुरुवात करायची का? करायची का सुरुवात? करायची का? शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. हो पडती बाबा डोईवरती सनई चौघडा गाली गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. सौभाग्याची तू तर राणी, सौभाग्याची तू तर राणी, सीता सौभाग्यवती. रामचंद्र हे आले मंडपे, तुझ करण्या सौभाग्यवती. मिलन करण्या दोन जीवाचे, मिलन करण्या दोन जीवाचे, आले आप बांधव सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला फरक मानू नको ग, आठवण ठेवतो या माहेरची, आठवण ठेवतो या माहेरची, साजली जन्मजन्मीची जोडी, हरी साजली जन्मजन्मीची जोडी, साजली जन्मजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू, उचवून ठेवतो या माहेरचे, आठवण ठेवतो या माहेर. साजली जन्मजन्मीची जोडी, साजली जन्मजन्मीची. नवऱ्याच्या आज्ञेत राहतो, सासू सासऱ्याच्या सेवेत राहतो, आठवण ठेवतो भावा बहिणीची. साजली जन्मजन्मीची जोडी, साजली जन्मजन्मीची जोडी.
परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. गुलू ए चला बस बस, नाही येत बी नाही आता तुमच्याकडे, बसा. ऐका चला, ओके ओके चला
शांत शांत.
चला, हा चला चला. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. हा हार आहेत का? नसले तर असू द्या, चला जाऊ द्या. हा चला नवरी, हा राहू द्या, नसले तर चला. हा आहेत का? मामाला लय काळजी नाही.
जाते लाडाची लेक आज सासरी.
ऐका चला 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 लवकर. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. एक हिर खाली बसून घ्या.
घ्या म्हणावं.
हा
घ्या म्हणा हो.
घ्या म्हणा. कसं असतंय महाराज, आतापासून रेटलं तर पुढे बरं जातंय.
घेऊ का? माईक खाली घ्या, माईक खाली.
सासू बसले आईस पैस, बायको माझी गवळ्याची म्हैस.
मावशी दिसायला जरी गरीब असलं तर चाबरा आहे. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसले आईश पाईश म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. खरं खरं सांगा मावशी, इथं कोणी माझ्या आईसारखं आहे, कोणी माझ्या मावशीसारखं आहे. खरं सांगा मावशी हो, मी तुम्हाला काय म्हशीसारखी दिसती होय? मी दिसते का नाही मारुती कार?
खरं सांगा, खरं सांगा इमानदारीनं, तुम्हाला माझी शपथ आहे, खरं सांगा, मी दिसते का नाही मारुती कार? आणि हो का, हो का, ही कसं दिसतंय बघा, तीन चाकी टमटम. पण आता कसं का हा, असू द्या, असं आता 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 हा हा इकडे लक्ष द्या. आता कसं का असं ना, कसं का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. हा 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 मालक तुमचं नाव काय म्हणला? बबरू. अरे वा गबरू, बबरू बबरू.
काय झालं?
बरं झालं हे मग जुळलं, बरं झालं हे मग जुळलं, कारण महाराज माझ्या पहिले बी मालकाचं नाव बबरूच होत.
कस काय?
ऐका नाव घेते, ऐका नाव घेऊ का मालक? ऐका नाव घेते. आला आला रुखवत. ऐका नाव घेते, चला ऐका नाव घेते. आला आला रुखवत, आला आला रुखवत, रुखवतात होता जिलबीचा येडा. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलबीचा येडा. मी म्हैस तर ही बबरू बकालीचा रेडा. ऐका नाव घेते, आता सुंदर नाव घेते. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा आडकी त्याला घुंगर बारा. सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी काढते पदर घालते बारा. वाड्यात वाड सात वाड सात वाडा सात दरवाजा, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची होते मी किल्ली उघडते देवखुली, देवखुलीत होता खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी, बबरू गेला काशी, तर त्याच्या नावानं धरती येणारी एकादशी. एक सुंदर असं इंग्लिश नाव घेते आता पोराव. नवरीच्या मामाकडून 101 रुपयाचा आहेर आलेला आहे, धन्यवाद. आणि नवरदेवाचा मामा काय मोदीचा यमा पडला नाही का? हा, नवरदेवाचा मामा कंगाल बँकेचा चेअरमन दिसतोय. कसा देतोय मामा? आहेर दिला पाहिजे का नाही? हा, देव देव, ओके ओके ओके. हा ऐका, आता इंग्लिश नाव घेते पोराव. माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखी 2-4 वर्ष जर शिकले असते तर नक्कीच पहिली पास झाली असते. घेऊ का नाव? घेऊ का नाव? घ्या. ऐका नाव घेते. This is a my girl. लक्ष.
ऐका तर, this is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. This is my girl. Dnyanoba तुकोबारायांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळात चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत. हे झालं लग्न. लग्नाचं भारूड ऐका. बसा खाली आता. नंदनी पवार यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. ऐका, हे झालं लग्न. लग्नाचं भारूड ऐका आता. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा, नागवा नवरा नागवी नोवरी, दोघे बैसले चराचरी, नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. ऐका, एकनाथ महाराजांनी लग्न लावलं बाबा. एकनाथ महाराजांनी लग्न लावलं. बाबांनी तेवढ्या लांबून उठून इथपर्यंत येऊन चलता न येत, चलता सुद्धा येत नसून त्यांनी कलाकाराचं कौतुक केलंय. एकदा बाबासाठी टाळी वाजवा. बाबांनी सुद्धा मोठ्या अंतकरणानं बक्षीस दिलं. बाबांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. ऐका, एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण कुणाचं लावलं? कोण होता नवरा, कोण होती नवरी, कोण होता नवरा, कोण होती नवरी, कोणाचं लग्न लावलं? ऐका, एका ठिकाणी सांगितलं की माया आणि परमात्म्याचं लग्न लावलं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मन आणि बुद्धीचं लग्न लागलं. म्हणून सभा मंडपी दोघे ती दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. मुलीचं लग्न झालं मावशी. मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जावं वाटत का? जावं वाटतं? जावं वाटत नाही, पण जावं लागतं, जावं लागतं बाबा. हा, मुलीला सासरी जावं वाटत नाही, पण आताच नाही बोलत मी, आधीच बोलतो. हा, आता बळ जाते ते. हा, मुलीला सासरी जावं वाटत नाही, पण तुकोबारायांनी सुंदर असं वर्णन केलं आहे का? हा हा ला दे रे ना हा आ कन्या सासुरासी जाये मागे परतो निपाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट सी केशवा.
केव्हा झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा.
तुकलिया माया बाळ भुर भुर पाहे, बाळ भुर भुर पाहे, बाळ भुर भुर पाहे.
वा वा. बाळ भुर भुर पाहे बाळ भुर भुर पाहे आ
बाळा भुर भुर पाहे.
हो
क्या बात है, एकदा जोरदार टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
बाळ भुर भुर पाहे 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 बाळ भुर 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 पाहे.
ए जीवना बेगडी मासोडी, तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी, केव्हा भेटसी
केशवा
तैसे
झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले
वा वा. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड होईल. सगळ्यांनी जागेवर बसायचं. 2 मिनिटात दुसरं भारुड, सुंदर अशी छोटीशी गवळण.